आवरी धावा करले आपल्या बरोबर, कशी मॅच जिंकली?
अरे यो तर साधा भोजन होता, मी पहिलेच बोललो त्यांना.
आग किती 6-5 ओव्हर मध्ये किती भोजन.
यो तो पहिला राऊंड बार मरलेलाच अगोदर.
माणसाने कधी खचून जात नाही आणि आगरी कोली कधी खचून जात नाही. आकाश म्हात्रे, तुमचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांना देखील आता तुम्ही खेळताना पाहणार आहात.
Thank you.
आकाशजी म्हात्रे, आपलं देखील.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज जाणार आहे आम्ही पनवेलमध्ये पाले बुद्रुकला. मॅच आपला पाचवा राऊंड आहे आणि आपल्याला जोर आहे तिकडे पडगा, पनवेल पडगा. चला तुम्हाला दाखवतो, आता आम्ही जाणार आहे मॅचला. आमचे प्लेअर आल्यात, चला ना मग आता आम्ही निघू मॅचला. मित्रांनो, आता आम्ही चाललोय मॅचला. आता आमचा उद्धव गट, उद्धव साहेब ठाकरे गट आमचा पनवेलला मॅच आहे. आमची शिंदे गट दुसरीकडे मॅच आहे. पहिले शिंदे गटाची मॅच बघता बघता तसंच निघू आपण पनवेलला. हो, उत्तर शिव घाट, उत्तर शिवच्या ग्राउंड वरती बघू आमचं कुठं आहेत शिंदे गटवाला, कुठं पळाले बघू दे. आमदार शिंदे गटवाला आमदार तिकडे दिसतात मला. बॅटिंगला निघले ना वाटतं आपला आमदार. नाही नाही नाही, उंबार्ली आहे. नाही, इथं आमचा मोहित बघा कसा आमच्या पहिलाच येऊन राहिले. आता टॉस जिंकून फिल्डिंग घेतले आमच्या शिंदे गटवाल्यांनी.
प्रतिष्ठान देसाई ट्रॉफीच्या आगे चला. रजन पाटील यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत.
बघा आमचे शिंदे गटचे प्लेअर मयूर, आताच मयूरने पक्ष प्रवेश केला,
मॅच मॅच आपण घोषित करणार आहोत.
पक्ष चेंज केला मयूरनी. कैलाजी निघले आमचे प्लेअर, फिल्डिंग आमची.
पहिला सामना जुने डोंबिवली आणि आता चौथ्या सामन्याला आपण लगेच पहिलं षटक घेऊन येतो यावेळेला
तुम्ही बघू शकताय देसाई गावामध्ये आमच्या भरपूर असे टीम आहेत क्रिकेटच्या आणि ही मॅच इथं उत्तर शिवला चालू आहे आणि आमची दुसरी एक मॅच चालू आहे, होणार आहे तिकडे पाले बुर्दुलला.
रितेश म्हात्रे. स्ट्रायकरला आपण पाहतो अविष्कार.
आणि रितेशने पहिलाच बॉल सर्कलमध्ये शिरडून संघाचा पहिल्याच बॉलवरती चौकार.
पहिला चेंडू ड्राईव्ह केला यावेळेला, कटिंग ड्राईव्ह बघायला मिळालाय. चेंडू चालला यावेळेला डिस्कवर रिजन. आणि तुम्ही षटकार मारता म्हणजे सिनियर खेळाडूंचा आत्मविश्वास किती मोठा असतो बघा. आम्ही नेहमी सांगतो ना, भरत पाटील क्रिकेट खेळाडू, तुम्ही कोणतंही काम करा, सिनियर जे असतात ना त्यांना मान सन्मान द्या. आपण एक क्षेत्ररक्षण पाहू शकता.
आता भाई आपला बॉलर आलेला आहे मयूर म्हात्रे, बघूया दुसरी बॉलिंग घेऊन.
ऑन साईडला शॉर्ट फाईन लेग, मिड ऑन क्षेत्ररक्षण, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला डीप मध्ये स्विच हिट केला यावेळेला चांगलं.
ओ
धावा बनवल्यात. आता त्यांना 18 बॉल मध्ये 31 या मॅच मध्ये अजूनही करायचे आहेत. करंट रन रेट 23.00. 18 बॉल 31 करायचे आहेत. सर्केल अखूट टप्प्याचा बॉल आणि त्याला पाठवून दिलाय सीमारेषेच्या बाहेर. 11 बॉल मध्ये अर्धशतक पूर्ण केलं. एकदा जोरदार टाळ्या द्या. विकास पाटील आपली बॅट टाकवायची आहे. 11 बॉल मध्ये अर्धशतक ठोकलाय विकास पाटीलने.
गाव संघाचा अष्टपैलू खेळाडू जटी भाई बघू शकता तुम्ही.
सुरू आले, धावा झाल्या 70.
आणि मयूर ठाकूर यांनी आज 50 कंप्लीट केले भाई. जट्टी शेट हे ओपनर आहे हो, ओपनर आहे ना भाई मयूर शेठ.
13 चेंडू मध्ये आता फक्त 7 धावा करायच्या आहेत. क्रिकेटमध्ये कोणत्याही धावा सेफ नाहीयेत.
आज अभिनंदन 50 कंप्लीट झाल्याबद्दल.
17 बॉल मध्ये बाहेर आणि हा सामना जिंकलाय जय वाघेश्वर रिची म्हात्रे प्रतिष्ठान या टीमने. 20 बॉल मध्येच धावा चेस झाल्यात. 20 बॉल मध्ये 77 धावा चेस झाल्यात. आणि कालही 40+ मध्ये आम्ही हे चित्र पाहिलं होतं. गोळवली 20.
आवरी धावा करले आपल्या बरोबर, कशी मॅच जिंकली?
अरे यो तर साधा भोजन होता.
काय किती 5 ओव्हर मध्ये किती भोजन बघला भोजन 75 धावा 5 ओव्हरीन अर्धेच ओव्हरिंग करल्या.
मी पहिलेच बोललो त्यांना, ह्यो तो पहिला राऊंड बार मरलेलाच अगोदरच अगोदरच संगला त्यांना 20 बॉलानच,
आईला कसा ना देसाईकरांचा काम.
20 बॉलानच हच का हे आणखी मारणार तिकडे मॅच, आणखीन एक राऊंड मारणार आपण.
हा अजून एक मॅच आपली काकाची तिकडे, अजून एक मॅच आपली पनवेलला, काकाची मॅच अजून पनवेलला, त्याच्याबद्दल काय बोलणार?
त्याच्याबद्दल काय आपण तिथे आता खेळाडूंचा काय आपल्याला तेवढा हे नाही, तिथे कोण किती खेळाडू आहेत.
येतो मग आम्ही जाऊन तिकडून. अजून आपली मॅच तिकडे चालू नाही झाली. तर सिलेरोचा इच्छा गाडी जाईल का ना तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, तरी मी गाडी काढील. जे काय आता व्हिडिओ चालू ठेवू गाडी करता बघ. हा गाडी राहील ना घरात जायला. बघा मित्रांनो गाडी करली, आपल्याला फायनली मैदान भेटलेलं आहे. कसं आलो तर आपल्यालाच माहिती आहे. मैदान छानपैकी दिसतोय, पालेगावचा मैदान आहे हो. आमचे प्लेअर कसे वाट बघत होते आमचे.
बावेशच्या बॅटमधनं बॉल चाला बॉल लाईनच्या दिशेनं स्क्वेअर लेगला, डीप स्क्वेअर लेगला फिल्डर तिकडे वेगानं आलाय तोपर्यंत एकच धाव.
परेश शेठ
आज आमच्या
बघू शकता पहिल्या मॅचला 50 मारलेले विकासने आणि आता दुसऱ्या मॅचला पण 50 होते का काय माहित नाही, झाली 50. भाई आम्ही इकडे दुसरीकडे मॅच असताना मॅच बघतोय आणि विकासने परत एकदा 50 मारली. पहिल्या राऊंडला पण 50 मारली त्याने आणि आता पण मारली दुसऱ्या राऊंडला.
प्रमोद मात्र तिकडेच कुठेतरी आहेत, त्यांना पहिली बॅट दाखवली नाही असं पाहिजे नितीन. आज जर
चालू ठेव कर बंद चल. आपल्याला निलजे गावची बी टीम.
स्वर्गीय भरत भोईर पडगे नामांकित संघ मित्रांनो, हा संघ खेळणार. त्या संघाविरोधात देसाई संघ आता.
योग्या निनाद. आता आम्ही चाललोय ना, आमच्यासोबत परेश पाटील आहे बघा भाई, मोठी नामांकित व्यक्ती आमच्यासोबत. मग आता आम्ही चाललोय तिकडे बसायला स्टेजवर.
या नितीन पाटील देसाई यांना देखील आपण सन्मानित केलं. त्यांना धाबा मात्र लगेचच चालू केला आणि त्यांना म्हटलं त्यांच्या ब्लॉकमध्ये की माणसाने कधी खचून जात नाही आणि आगरी कोली कधी खचून जात नाही. आकाश म्हात्रे तुमचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांना देखील आता तुम्ही खेळताना पाहणार आहात.
Thank you.
आकाशजी म्हात्रे आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करू. येईल का? 2 बॉल 12 धावेची गरज आहे.
6 बॉल मध्ये 32 धावा पाहिजे होत्या वाघोली संघाला आणि आपले निलजे संघ बॉलिंग करत आहेत.
या मॅच मध्ये ट्विस्ट झाला निर्माण.
आता फक्त 2 बॉल 12च राहिलेत आणि पुन्हा एकदा षटकार.
षटकातील पुढचा बॉल आणि केला गोडावणार चालला बॉल सीमापार.
आता 1 बॉल 6 पाहिजे.
एक बॉल 6ची गरज आहे. हा बॉल खूप चांगला फेकलाय आणि अशा रीतीने तुम्ही पाहताय एक धाव झाली आहे पूर्ण, दुसरी धावाचा प्रयत्न आणि 50 धावा ह्या मॅच मध्ये पूर्ण झाल्या.
अजून किती धावायच्या होत्या?
आमचे बॉलर नाही.
या निनाद निनाद man of the मॅचचा पुरस्कार.
बॉलर बॉलर ए कांद्यावर कांद्यावर बॉलरला कांद्यावर.
निलजे टीमला देखील हा पुरता होता.
जा, त्याला पाठव, त्याला पाठव, जा जा.
मात्रे 3 चौकार लागोपाठचे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय 46 धावा केल्यात ऋषीने 13 बॉल मध्ये.
नावाचा मैदानामध्ये आलाय. अर्धशतक पाहायला भेटेल का? फटका चांगला, बॉल चाललाय बॉडी लाईनच्या दिशेनं, फिल्डर. षटकातील पुढचा बॉल, फटका चांगला, बॉल चाललाय एक्स्ट्रा कव्हरला.
50 कंप्लीट, 50 कंप्लीट आणि आता भेटणार ऋषीला फोन.
या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक. ऋषी मात्र एकदा बॅट दाखवायची, बॅटिंग आवडली असेल ऋषीसाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत का बॅटिंग दर्जेदार राहिली आहे आणि या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक राहिलंय.
विदाउट प्रॅक्टिस कुमार म्हात्रे आणि एक चौकार आणि एक षटकार.
फटका चांगला फट बॉल चाललाय डीप स्क्वेअर लेग.
आपली मॅच हारली आहे ना, आता आपण निघणार आहे घरी जायला.
ऋषी म्हात्रे मोबाईल घेण्यासाठी स्टेजवर या.
आता मॅच हारली तरी ऋषीने ती कंप्लीट केली ती.
ऋषी म्हात्रे, खूप चांगला खेळलात तुम्ही. मॅन ऑफ the match नाही, परंतु मोबाईल तुम्हाला मिळालाय. हार्ड लक देसाई संघ. अँड्रॉइड.
आता आपण तर मॅच हारलो, पण आपल्या बाजूचा गाव आहे निलजे गाव. चला गाईज, बेस्ट ऑफ लक. आपण निघालो, झाली आपली मॅच आणि आपली दुसरी मॅच आता सेमीफायनलला पोहोचल्यातच आपली पोरं उत्तर शिवला. आमची एंट्री एवढ्या लांब होती का आमची दुसरी टीम फायनल मारून फायनलला हारून आणि 2 नंबर येऊन पार्टी पण करायला लागलं घरा पोचून. अजून आम्ही रस्त्याला जाऊयो, आवरे लांब आमची एंट्री होत्या. ट्रॉफी येतो बघ, ट्रॉफी येते आमची, ट्रॉफी येते आमची गाडी पाठीवर ट्रॉफी आहे.
पहिल्या राऊंडला आवरा टाइम, दुसऱ्या राऊंडला कधी आखे 12 वाजता झालं सर छोटे.
6 वाजला आपल्याला. पहिला आपण सकाळी निघलो होतो मॅचला जायला, काय आपल्या पोरांची मॅच होती उत्तर शिवला, तिथे त्यांचा 2 नंबर आला. आणि त्याच्यानंतर आपली अजून एक मॅच होती पनवेलला, तिथे सुद्धा पहिल्याच राऊंडला हरून आत्ता घरी आलो. चला आता आपण जाणार आपल्या धाब्यावरती. भाई पहिला आपला धंदा पण बघला पाहिजे आणि आपण मॅच खेळायला काय आपण प्लेअर नाही आहे, पण आपले पोरं आपल्या गाडीत असतात, त्यांना घेऊन जायला लागतं म्हणून आपण जातोय. चला काहीच आता जातो आम्ही धाब्यावर. नंतर बघू शकता आपल्या धाब्यावर नाना आलाय आणि बाला आले नाना सोबत. नाना बघा नानीला घाबरून कसं हेल्प इथं. <laughs> जय नाना, जय जय.
अरे पी येईल.
येल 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 जय, तू येलच पितो जय बाला, जय तुझे.
मैं जानता हूं।
मित्रांनो, आज आपल्या धाब्यावर आपल्या भावाचा बर्थडे, छोट्या भावाचा, ते बघू शकता. जय आता कर सुरुवात, चल. Happy birthday to you. Vikrant दादा पण आलाय आपले, तसेच बघू शकताय.
मित्रांनो, आता वाजल्यान 2 आणि आपण निघता आता घरी जायला. आपण घरी गेल्यावरतीच ब्लॉग एंड करणार आहोत. तो कसा वाटला तुम्हाला आपला पूर्ण मॅचचा ब्लॉग? तुम्हाला असेच नवीन नवीन मॅचचे ब्लॉग मी दाखवत राहणार. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि शेअर करा. चला गाईज, बाय बाय.